तिथे ज्या आहेत त्या आपला संघ संघ तिथं ज्या उपस्थित लोक आहेत नाहीये, फक्त अधिकारी आणि दोनच संघ ज्यांची मॅच आहे आता, सांगली पाटबंधारे मंडळ आणि भीमा कालवा पाटबंधारे मंडळ यांनीच जायचं आहे.
ए जरा कॅमेरे बाजूला. ते मशीन अधिकच आवरीत नाही का?
बाकीच्या स्पर्धकांना विनंती आहे की त्यांनी कोणीही तिथे जायचं नाहीये, बाउंड्री लाईनच्या बाहेर थांबून घ्यायचं आहे.
आज खूप उशीर झालाय मला.
बाकी सर्व प्रेक्षकांनी आणि इतर सर्व वर्गाने बाहेर,
सर, Ajit Pawar आता बॉलिंग करणार आहे क्रिकेटच्या मैदानात.
बाकीच्या सर्वांनी स्वतःहून बाउंड्री लाईनच्या बाहेर थांबायचं आहे. कृपया विनंती आहे तुम्हाला सर्वांना,
फ्रेम दिलेली आहे. हो,
कृपया सर्व स्पर्धकांना विनंती आहे की त्यांनी बाउंड्री लाईनच्या बाहेर थांबावं. आता गोलंदाजी फलंदाजी आपण प्रत्यक्ष दादांकडनं बघतच आलेलो आहोत आणि आता खेळामध्ये पण आपण ती गोलंदाजी फलंदाजी पुन्हा एकदा बघणार आहोत.
मधनं मधनं सर,
आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी
कॅमेरा
ती नारळ हुडकून काढलंय बाबा इथं.
बाउंड्री लाईनच्या बाहेर थांबावं. कृपा करून आपण सर्वांनी बाउंड्री लाईनच्या बाहेर थांबावं.
नाही, बॉलिंग बॉलिंग. चला तिकडं तिकडं उभं राहणार ना.
सीमारेषेबाहेर सर्वांनी थांबावं ही वारंवार विनंती आहे.
तिकडं.
खेळ तिथे चालू करण्यासाठी उद्घाटन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब हे गेलेले आहेत आणि थोडासा गोलंदाजी फलंदाजी
चला बाजूला रे मुलांना काय चाललंय?
मधनं मधनं सारखा, प्लीज प्लीज, मधनं सारखं थोडं.
बघण्याचा आनंद आपण सगळ्यांनी घ्यावा ही आपल्या सर्वांना विनंती आहे.
एकच मिनिट हा. मधले सारखा फक्त, फक्त थोडं. विशाल सर मागे थोडं.
द्या ना.
सर्वांनी बाहेर बाउंड्री बाहेर
मुलांचं काही चावसपणा चाललाय.
मधनं मधनं प्लीज सारखा ना सर, प्लीज.
मैदानात खेळायला संघांना जागा दिली तिथे ज्या आहेत त्या आपला संघ संघ तिथं ज्या उपस्थित लोक आहेत.
ए जरा कॅमेरे बाजूला.
महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागांतर्गत क्रिकेट स्टेडियम
बॉलिंग.
जाऊ दे.
एका दिलाने साजरे करूया क्रिकेट.